आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. घरकुल लाभार्थ्यांच्या समस्या पेटल्या. मिरज पंचायत समितीसमोर राष्ट्रवादी शरद पवार गटचे धरणे आंदोलन. सांगली जिल्ह्यात प्रधानमंत्री घरकुल योजनेचे लाभार्थी गेल्या दोन महिन्यांपासून थकीत हप्त्याच्या प्रतीक्षेत असल्याने आज मिरज पंचायत समिती कार्यालयासमोर संतप्त लाभार्थ्यांसह मिरज तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने तीव्र धरणे आंदोलन छेडण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व सचिनदादा कांबळे व मनोज बाबा शिंदे यांनी केले. मिरज तालुक्यातील अनेक लाभार्थ्यांची घरे पूर्ण झाल्यानंतरही प्रशासनाकडून देय हप्ते मिळत नसल्याने सामान्य नागरिक आर्थिक अडचणीत सापडले आहेत. काम पूर्ण करूनही मजुरांचे पैसे, साहित्याचे देणे बाकी असल्याने अनेक लाभार्थ्यांना मानसिक तणावाला सामोरे जावे लागत आहे. याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी नोंदवला. घरकुल लाभार्थ्यांचे हक्काचे थकीत हप्ते तात्काळ देण्यात यावेत, लाभार्थ्यांवरील आर्थिक संकट दूर करावे या मागणीसाठी आज मोठ्या संख्येने लाभार्थी कार्यकर्ते उपस्थित होते. आंदोलनकर्त्यांनी घोषणाबाजी करत प्रशासनाला जागे करण्याचा प्रयत्न केला. येणाऱ्या आठ दिवसात सर्व घरकुल लाभार्थ्यांना थकीत हप्ते न दिल्यास जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या दालनासमोर तीव्र स्वरूपाचे आंदोलन उभारले जाईल, असा इशारा सचिनदादा कांबळे यांनी दिला.
आम्हाला पैसे मिळायला पाहिजे. पहिला हप्ता पंधरा हजाराचा आलेला आहे, पण दुसरा हप्ता आलेला नाही आहे. आम्ही दुसऱ्यांकडनं पैसे घेऊन असं हे केलेलं आहे, बा- बांधकाम केलेलं आहे. ती माणसं सुद्धा आम्हाला पैसे मागायला, आम्ही द्यायचं कुठलं पैसे? हा, तुम्ही आम्ही दोन महिने झाले हेलपाटा घालतोय, पण आमचे दात पण घेण्यात चाललेत. कशासाठी का? तुम्ही पहिला हप्ता पाठवून चूक केली काय? मग दुसरा बी हप्ता आम्हाला दुसरा तिसरा मिळाला पाहिजे. असं करू नका. आमचं घर उघड्यावर आहे, आम्ही छपरात राहतोय, राहायचं कुठं? देताना तुम्ही असं का केलं असं?
मिरज तालुक्यातील सर्व लाभार्थी या ठिकाणी पंचायत समितीला वारंवार हेलपाट मारतायत. ही बाब निषेधार्ह आहे, कारण शासनानं या ठिकाणी मोठा गाजावाजा करून प्रधानमंत्री आवास घरकुल योजना या ठिकाणी राबवली आणि आज या ला तालुक्यातील लाभार्थ्यांना उघड्यावर ठेवण्याचं काम सांगली जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. त्यामुळं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी गेल्या आठवड्यामध्ये माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सांगली व प्रकल्प संचालक जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या घाणेकर मॅडम यांना निवेदन देऊन सांगितलेलं होतं की प्रधानमंत्री आवास घरकुल योजनेचे जे गोरगरीब लाभार्थी आहेत त्यांची जी काय थकीत रक्कम आहे, थकीत हप्ता आहे, तो तात्काळ आपण त्यांच्या खात्यावरती वर्ग करावा, जमा करावा. अन्यथा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मिरज पंचायत समिती कार्यालयासमोर आज रोजी या ठिकाणी धरणे आंदोलन करणार लाभार्थ्यासहित, आणि त्याप्रमाणे आज हे आंदोलन इथं होत आहे. तरीसुद्धा प्रशासनानं कोणतीही दखल आठ दिवसामध्ये न घेतल्यास या ठिकाणी पुन्हा आम्ही मिरज तालुक्यातील लाभार्थ्यांच्या सहित जिल्हा परिषद कार्यालयावरती या ठिकाणी बेमुदत ठिय्या आंदोलन करणार आहोत. कारण लाभार्थ्यांची आज अवस्था अशी झालेली आहे, त्यांच्याकडे असलेले पैसे पहिला हप्ता पंधरा हजार दिले आहेत, दुसरा हप्ता सतरा हजार रुपये दिलेले आहेत, पण लाभार्थ्यांनी माल मटेरियल या ठिकाणी उधार घेतलेले आहेत, काही लोकांच्याकडे हात उसने पैसे घेतलेले आहेत. हे सर्व गोरगरीब लाभार्थी आहेत, त्यामुळं त्यांचे हाल अपेष्टा या ठिकाणी चालू आहेत, ते तात्काळ थांबवायला पाहिजे आणि शासनानं आणि प्रशासनानं तात्काळ येत्या आठ दिवसामध्ये लाभार्थ्यांचे पैसे या ठिकाणी जमा करायला पाहिजे, अशी आमची प्रमुख मागणी आहे.